आम्ही अकलूज गावचे सुसंस्कृत नागरिक आहोत. हे गाव आमचं आहे. याच लोकांकडे आम्ही मत मागत आहोत. मग याच लोकांवर आम्ही दगडफेक कशी करू, असा सवाल शैलेश कोतमिरे यांनी केला आहे.
आम्ही अकलूज गावचे सुसंस्कृत नागरिक आहोत. हे गाव आमचं आहे. याच लोकांकडं आम्ही मतं मागत आहोत. मग याच लोकांवर आम्ही दगडफेक कशी करू शकतो? सत्ताधाऱ्यांना भाजपच्या झंझावाताची भीती वाटू लागली आहे, त्यामुळं असे प्रकार ते करू लागलेत. आम्ही गावाच्या विकासासाठी परिवर्तन मागत आहोत. आमची ताकद आम्ही विकासाच्या माध्यमातून दाखवून देऊ. अशी दगडफेक करण्याची आम्हाला गरज नाही. गावाला रस्ते, पाणी, गटारी, लाईट, रोजगार हवा आहे. गावाला शांतता हवी आहे. आम्हाला बदनाम करण्यासाठी प्रस्थापितांनी रचलेलं हे नाटक आहे. अकलूज शहराचा विकास केवळ एकच ध्यास घेऊन आम्ही या ठिकाणी काम करतोय. आज प्रत्येक घरामध्ये जाऊन आम्ही महिलांच्या समस्या ऐकतो. यात कुठंतरी वाद निर्माण करण्यासाठी हा सगळा केविलवाणा प्रयत्न आहे, असा खुलासा शैलेश कोतमिरे यांनी केला.
काल एक अत्यंत केविलवाणा असा प्रकार झाला. दगडफेकीचा वगैरे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गवगवा करण्यात आला आणि ती दगडफेक भारतीय जनता पक्षाकडून केली किंवा आमच्याकडून केली गेली अशा पद्धतीचा थोडासा कांगावा त्या ठिकाणी केला गेला. मी नम्रपणे आपल्याला सांगू इच्छितो की आम्ही सर्वसामान्य घरातली माणसं आहोत. या गोष्टी कधीही आम्ही कधीही करणार नाही, कधीही अशा गोष्टी पाठीशी घालणार नाही. हा पहिला भाग. मुळातच शासकीय अधिकारी म्हणून मी यापूर्वी काम केलेलं आहे. या अकलूजचा सर्वसामान्य नागरिक म्हणून आम्ही या ठिकाणी उतरलेलो आहे. अधिकारी वगैरे सगळं बाजूला राहिलं, खरंच या अकलूजचा विकास करायचा, कशा पद्धतीने त्याबाबतचं नियोजन करायचं, या सगळ्या बाबी वरिष्ठ पातळीवरून आमच्याकडे चर्चा आहे. विकास, विकास आणि विकास हा केवळ एकच मुद्दा आहे. आम्ही आज घरोघरी फिरतोय, प्रत्येकापर्यंत पोहोचतोय आणि मला वाटतं हेच कुठेतरी खुपतंय. आतापर्यंत मी ह्या गोष्टी ऐकल्या होत्या, कारण टीव्हीवर आम्ही बघत होतो, कारण प्रत्यक्ष प्रचारात सहभाग नव्हता. ज्यावेळेस निवडणूक आपल्या हाताबाहेर जाते अशी परिस्थिती निर्माण होते त्यावेळेस अशा प्रकारच्या गोष्टी केल्या जातात हे मी ऐकून होतो. पण आता मी काल ते प्रत्यक्षात बघतोय की ज्या पद्धतीनं या सगळ्या गोष्टी चालल्या. मी एक निश्चित सांगतो, कुणी कितीही कशाही प्रकारे त्या ठिकाणी अडथळे आणले तर अत्यंत समर्थपणे आम्ही या सगळ्या गोष्टी शेवटपर्यंत नेऊ.
अकलूज शहराचा विकास केवळ एकच ध्येय, केवळ एकच ध्यास घेऊन आम्ही या ठिकाणी काम करतोय. आजही मी प्रत्येक घराघरामध्ये फिरतोय, प्रत्येक घराघरामध्ये जाऊन मी महिलांच्या समस्या ऐकतोय, त्या परिसरातल्या समस्या ऐकतोय आणि याला कुठेतरी बाधा निर्माण त्या ठिकाणी करण्यासाठी हा सगळा केविलवाणा प्रयत्न आहे. आणि मी जनतेला या ठिकाणी एक विश्वास देतो, कुणी कितीही अडथळे आणू दे, कुणी कसेही प्रयत्न करू दे, पण आमचा विश्वास ढळणार नाही. अकलूजचा विकास हा एकच ध्यास आमचा आहे, स्वच्छ अकलूज, सुंदर अकलूज, या पद्धतीनेच यापुढचं आमचं काम असणार आहे. हे मात्र मी या ठिकाणी आपल्याला अगदी नम्रतेने त्या ठिकाणी सांगतोय आणि आपणालाही विनंती करतो, कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नका.